श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जो मुलांचं मन जाणत असतो तोच यशस्वी शिक्षक होऊ शकतो. समर्थ म्हणाले, जो शिक्षक मुलांच्या भावना, गरजा आणि विचार समजून घेत असतो तोच प्रभावीपणे शिकवू शकतो आणि त्यांच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे तो खऱ्या अर्थाने यशस्वी होत असतो. आता आपण शाळेमध्ये गेलो, सर्वजण गेलात ना? नक्कीच. शाळेमध्ये आपण शिक्षणसुद्धा घेतलं. वर्गामध्ये आपल्याला बघा, आपण वेळेवर पोचायचो, वेळेत निघायचो. आपल्याला सर टीचर आपल्याला शिकवायचे. आपण शाळेमध्ये शिकलो, गृहपाठ केला, वर्गपाठ केला, उत्तम प्रकारे पाससुद्धा झालो. परंतु आपण जेव्हा पास होऊ तेव्हा आपल्या सरांना, टीचरांना सुद्धा बघा अभिमान वाटेल की नाही की आपला विद्यार्थी उत्तम प्रकारे पास झालेला आहे. जर आपण प-, नापास झालो तर नाव कोणाचं कमी होईल? आपल्यामुळे शिक्षकांचं नाव कमी होईल. कारण का? त्यांचा विद्यार्थी आपण होतो ना. कारण प्रत्यक्षपणे आचार्य देवो भव म्हणजे काय, तर गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता आलं पाहिजे. ज्यांनी ती शिक्षण बघा, शिक्षणाम शिक्षण आणि शिस्त ह्या दोघांमध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे पाहायला मिळालं ते म्हणजे प्रयत्न. शिस्त का सांगितली, शिस्तीचं महत्त्व का पटवून दिलं? जर आपण अभ्यास केला नसता आपण पास झालो असतो का? नाही ना. मग तसंच भाग दिलेला. आपल्या जीवनामध्ये मोठे बदल घडवून आणणारे आपले शिक्षकच असतात. कारण मुलांचं मन जाणायचंय, खायचं काम नाहीये. कारण प्रत्येक सर, प्रत्येक टीचर बघा, प्रत्येक शिक्षक काय करत असतं, मुलांना शिकवण्याचं काम करत असतं. परंतु ती लहान लहान मुलं असतात ना, त्यांना आपण बघा ओरडून बारडून शिकवलं तर नाही शिकणार. त्यांच्याच वयामध्ये येऊन आपल्याला शिकवावं लागतं, तेव्हा ते बघा प्रत्यक्षपणे शिकतात की नाही. आपण पाहिलं ना, जे लहान शिशु मोठा शिशु असतात बघा बालवाडीमधले, त्यांच्यासारखं होऊन आपल्याला प्रत्यक्षपणे शिकावं लागतं.
मुलांचं मन जाणायचं आहे, मुलांच्या मानसिक स्थितीला समजून घ्यायचं आहे. त्यामुळे मुलांची भावनिक स्थिती, त्यांची शिकण्याची पद्धत, त्यांच्या अडचणी आणि त्यांना बघा प्रत्यक्षपणे काय प्रेरणा देणं काय किती आवश्यक आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. मग आता यशस्वी शिक्षक केव्हा पाहायला मिळतात? असा शिक्षक जो विद्यार्थ्यांच्या मनात गोडी निर्माण करत असतो, त्यांना शिकण्या शिकण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे प्रेरित करीत असतो आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करतो. तो केवळ माहिती देत नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानावरील ओढ निर्माण करत असतो. आता आपण पाहायला गेलो, लहान शिशूपासून आपण दहावी पंधरावीपर्यंत आपण काय करत शिक्षण घेत राहिलो. मग शिक्षण ह्याचबरोबर शिक्षकांनी नातं प्रत्यक्षात कसं निर्माण झालं? शिक्षक आणि विद्यार्थी. मुलांचं मन समजणारा शिक्षक विद्यार्थ्यांशी एक भावनिक नातं तयार करत असतो. या नात्यांमुळे विद्यार्थी शिक्षकांवर विश्वास ठेवत असतो आणि त्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत अधिक सक्रियपणे बघा प्रत्यक्षपणे भाग घेत असतात. जेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांची मनस्थिती आणि त्यांच्या गरजा समजून घेत असतात तेव्हा ते त्यांना योग्य मार्गदर्शन करू शकतात. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते शिकण्यात अधिक सक्षम होत असतात. त्यामुळे ते जीवनात यशस्वी होत असतात. विचार जर केला, आपल्या जीवनात जर गुरु नसते, शिक्षक नसते, तर आपण शिकलो असतो का? नाही ना. आपल्याला मग शिकवणारे कोण आहेत? आपले गुरुजन वर्ग आहेत. त्यांच्यामुळे आपल्याला प्रत्यक्षपणे शिक्षण मिळालं, बरोबर की नाही? म्हणजे आपली मनस्थिती समजून घेण्यासाठी ते प्रत्यक्षपणे उभे राहिले. त्यांचा आदर करणं खूप गरजेचं आहे, परंतु आपण आदर करत नाही. आपण जर नापास झालो तर त्यांची मानसुद्धा उंचावते का? नाही. आपल्यामुळे त्यांची मानसुद्धा बघा प्रत्यक्षपणे जो आदर आहे, मानसन्मान आहे, तो कमी होतो. म्हणून आपण कसं राहायचं आहे, कशा प्रकारे बघा आपल्याला जी शिस्त दिलेली आहे त्या शिस्तीचं पालन कसं करायचं आहे. आपण जर आपल्या मुलांना शिकवलं नाही तर कसं होईल हो? आपण सुद्धा आपल्या मुलांना शिकवता आलं पाहिजे. आपण सुद्धा एक प्रकारे जर पाहायला गेलं, तर आपल्याकडून सुद्धा मुलं शिकत असतात. आपल्याला वाटतं की फक्त शाळेमध्ये जाऊन मुलं शिकतील असं नाही आहे. घरामध्ये सुद्धा आईवडिलांनी आपल्या मुलां बघा मुलांची मुलींची काळजी घेतली पाहिजे, त्यांना शिस्त लावून दिली पाहिजे. एका शाळेत शिक्षक बघा फळ्यावर शिकवत होते. त्या शाळेमध्ये नवीन शिक्षकसुद्धा आले होते, ज्यांना मुलांच्या अभ्यासातले प्रश्न तर माहीतच होते, पण मुलांना काय हवं आहे काय नको आहे हे प्रत्येकाला ते विचारत होते. हे त्यांना समजत नव्हते की त्यामुळे मुलांना शिकण्यामध्ये रस येत नव्हता. नंतर त्या शाळेतील एक जुने शिक्षकसुद्धा आले होते. त्यांना मुलांच्या अभ्यासातले प्रश्न माहीत होते, पण त्यासोबतच ते प्रत्येक मुलाकडे लक्ष देत असत. त्यांना समजले की काही मुलं घाबरलेली आहेत, काही मुलं गमतीशीर पद्धतीने शिकत आहेत, तर काही मुलांना प्रश्न विचारायला लाज वाटत आहे. त्यामुळे ते प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार शिकवण्याची पद्धत बदलत असत. ते मुलांना खेळकर पद्धतीने शिकवत असत, त्यांचे प्रश्न लक्षपूर्वक ऐकत असत आणि त्यांना असं वाटायला ला लावत असत की ते शाळेमध्ये बघा प्रत्यक्षपणे सुरक्षित आहे. यामुळे मुलांमध्ये शिक्षकांबद्दल आदर आणि प्रेम निर्माण झालं. मुलं आनंदाने शाळेमध्ये येऊ लागली, शाळेत शिक्षण घेऊ लागली, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागली आणि अशा प्रकारे मुलांचं मन जाणणारे शिक्षक हे नेहमीच यशस्वी होत असतात. परंतु आपण जर पाहायला गेलं तर शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि मानसिक गरजा समजून घेतल्या पाहिजेत. आपण विचार जर केला, आपल्याला जसं बघा गृहपाठ दिलेला आहे, वर्गपाठ दिलेला आहे, तसं आपण अभ्यास करत असतो की नाही. मग प्रत्येक मुलं मुलांचे विचार हे वेगवेगळे असतात, त्यांच्या गरजा आणि शिकण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतात. सर्वांचं बघा प्रत्यक्षपणे मन सारखं नसतं. ज्यावेळी शिक्षक शिकवत असतात त्यावेळी सर्वांना समान शिकवत असतात, परंतु आपली पद्धत आपण समजून घेतली पाहिजे. आपलं लक्ष किती आहे, आपली गरज किती आहे हे स्वतःहून पाहिलं पाहिजे ना. मुलांचं मन जिंकणारा शिक्षक त्यांना प्रभावीपणे शिकवू शकतो आणि त्यांच्याच जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. आपल्या वि आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार येत असतात, परंतु आपल्या पद्धतीने सुद्धा सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे. कारण ज्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं जातं त्या दृष्टिकोनाचा जर विचार केला तर शिक्षक हे मुलांचं मन जिंकत असतात, जाणत असतात आणि त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये प्रेमाचं नातं तयार होत असतं, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे आपल्याला जी शिस्त लावून दिलेली आहे, जे अभ्यास आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे ते आपल्याला शिकता यायला हवं, कारण पुढे आपल्याला या शिस्तीचं महत्त्व, बरोबर की नाही, आयुष्यामध्ये जीवनामध्ये खूप उपयोगाला येणार आहे. जर आपण शिस्त पाळली नाही किंवा मन लावून अभ्यास केला नाही तर पुढे आपलं आयुष्य बघा, ज्याप्रमाणे आपण बोलत असतो, अरे मी अभ्यासच केला नाही, मग परीक्षेला आपण लिहिणार काय? मग जो मुलांचं मन जिंकतो ना, मुलांचं मन जाणत असतो ना, तोच खरा शिक्षक. आणि त्याच शिक्षकांचा बघा प्रत्यक्षपणे जो प्रवास आहे तो प्रवास यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जो मुलांचं मन जाणतो तोच खरा यशस्वी शिक्षक होऊ शकतो. जय जय रघुवीर समर्थ.